नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 14वा श्लोक. प्रशांतात्मा विगतभीः ब्रह्मचारिव्रते स्थितः मनः संयम्य मच्चितो युक्त आसीत मत्परः. योग्यानं शांत चित्तानं निर्भय होऊन ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून मनाचं संयमन करून माझ्या ठिकाणी चित्त ठेवून केवळ माझाच ध्यास ठेवून बसावं. जोपर्यंत एखाद्या गोष्टीमध्ये रस आहे किंवा तिच्याबद्दल द्वेष आहे तोपर्यंत मनाला शांती मिळणार नाही. तसंच ती गोष्ट मिळाली की होणारा आनंद आहे किंवा ती नाही मिळाली तर होणारं दुःख आहे, तोपर्यंतही मनाला शांती मिळणार नाही. या सर्व द्वंद्वांवर विजय मिळवल्यावर आपोआपच जी शांती मिळते ती येथे अभिप्रेत आहे. अशी शांती ज्या योग्यानं मिळवली आहे त्याला प्रशांतात्मा असं म्हटलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक विस्तारानं समजावून सांगताना म्हणतात, ऐसी शरीरा बाहेरलीकडे अभ्यासाची पाखर पडे, तव आतू त्राय मोडे मनोधर्माची. कल्पना निमे प्रवृत्ती शमे आंग मन विरमे सावियाची. म्हणजे अशा प्रकारे, म्हणजेच या आधीच्या श्लोकांमध्ये सांगितल्याप्रमाणे बंधमुद्रांनी शरीराच्या बाह्यांगावर योगाभ्यासाची छाया पडते आणि आतल्या बाजूस चंचल मनोवृत्तीचा जोर कमी होऊ लागतो. कल्पना क्षीण होते, प्रवृत्ती शांत होते, मन जणू काही आपोआप शरीरभाव जाणतच नाही अशी अवस्था प्राप्त होते. जेव्हा शरीरभाव नाहीसा होतो तेव्हा मग मी आणि माझं असं काही राहतच नाही. अहंभाव नाहीसा होतो. जेव्हा ही स्थिती प्राप्त होते तेव्हा मग कशाचंच भय राहत नाही. अशा योग्यानं मग पंचेंद्रिय म्हणजेच शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध यावरची आसक्ती सोडून दिली पाहिजे. अशा प्रकारे पूर्णपणे ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं पाहिजे.
मग या संसारावरचं लक्ष सोडून देऊन माझ्यावर म्हणजे भगवान श्रीकृष्णांवर मन पूर्णपणे केंद्रित केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची सांसारिक वासना, आसक्ती, कामना, स्पृहा किंवा ममता यांचा लवलेशही राहता कामा नये. भूतकाळ, भविष्यकाळ यांचा विचार न करता पूर्णपणे वर्तमानात राहिलं पाहिजे आणि त्या वर्तमानात स्वतःचा देखील विसर पडून माझं म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचं चिंतन करत राहिलं पाहिजे. मग फक्त माझाच ध्यास मनात ठेवला पाहिजे. मीच अंतिम ध्येय आहे हे लक्षात ठेवून योगाभ्यास करत राहिलं पाहिजे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. प्रशांतात्मा विगतभीः ब्रह्मचारिव्रते स्थितः मनः संयम्य मच्चितो युक्त आसीत मत्परः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.